नवघरीचा बापा, नवघरीचा बापा, हाय इळचा उपासी उपासी, हाय इळचा उपासी उपासी. आदिवतीन कन्यादान कन्यादान, मग सोडन एकादशी एकादशी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. नवघरीच्या बापा, नवघरीच्या बापा, धन्य धन्य रे तुमची छाती, धन्य धन्य रे तुमची छाती. असं तोडलंय काळीज, असं तोडलंय काळीज, दिलं परनयाच्या हाती म्हणी हाती, दिलं परकाम्याच्या हाती म्हणी हाती. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. नवघरीचा बापा, नवघरीचा बापा, इथं तिथं न उभा राहतो उभा राहतो, इथं तिथं न उभा राहतो उभा राहतो. जागा जाणू गशाला पाहतो बाई पाहतो, जागा जाणू गशाला पाहतो बाई पाहतो. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. नवऱ्यारीच्या बापा, नवऱ्यारीच्या बापा, तुला का म्हण हाय लई हाय लई, लाडाची तुझी लेक तुझी लेक नवरी उपर झाली हाई झाली हाई. लाडाची तुझी लेक तुझी लेक नवरी उपर झाली हाई झाली हाई. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पव्वा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. लगन उतारलं लगन उतारलं आंबा सोडून पिपराई खाली पिपरी खाली, नवरदेवन छत्री खाली छत्री खाली. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा शंभू.